आता या घटनेमुळे गावामध्ये खळबळ माजली आहे. अप्पला रेड्डी आणि नागम्मा यांच्यामध्ये वारंवार भांडणं व्हायची. कधी जेवणात मीठ कमी झाल्यामुळे तर कधी काही कारणांवरून भांडणं असायची असं गावकऱ्यांनी सांगितलं होतं. परंतु पतीने जे पुढे जे केलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं केलेलं आहे आणि हे सर्व झालेलं आहे शरीर संबंधामुळे. त्यामुळेच प्रति पत्नीने पतीने अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. आरोपी पती आणि पत्नी मजुराचं काम करतात. तसंच त्यांना एक मुलगा आणि एक मुलगीही आहे. मुलीचं लग्न झालं आहे तर मुलगा नोकरीच्या शोधात विशाखापट्टणमला आहे. आता या घटनेमध्ये काय झालं पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. पत्नीची कशामुळे हत्या केली तेही पहा. पत्नीची हत्या केल्यानंतर पती घरातून फरार झाला. आंध्र प्रदेशच्या श्रीकाकुलम जिल्ह्यामध्ये ही घटना घडली. पत्नीची हत्या करून फरार झालेला पतीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी टीम तयार केली. सोमवारी काय झालं, पती आणि पत्नी नेहमीप्रमाणे कामावरून परत आले. जेवण झाल्यानंतर अप्पला रेड्डीने आता त्या पतीने पत्नीसोबत शरीर संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली, पण दिवसभर थकलेल्या पत्नीने शरीर संबंध ठेवायला नकार दिला आणि ती झोपायला गेली. पत्नीचा नकार आरोपी अप्पला रेड्डीला सहन झाला नाही, त्यामुळे त्याने पत्नीवर चाकूने सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नागम्माचा जागीच मृत्यू झाला. पत्नीच्या शरीरावर चाकूचे बारा वार आढळले आहेत. यातील काही वार मानेवर आणि कपाळावर आहेत. या घटनेमुळे संपूर्ण गावात खळबळ उडालेली आहे. पतीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी गावकऱ्यांनी मागणी केलेली आहे. बिचारे बिचारी पत्नी पतीसोबत मजुराचं काम करायची. थकल्यामुळे शरीर संबंधाला नकार दिल्याने पत्नीने अक्षरशः बारा वेळा चाकूने भोसकलं आणि यामध्ये पत्नीचा मृत्यू झालेला आहे. अशी ही धक्कादायक घटना समोर येत आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.